स्वामींना आपण घरात आणत नाही, स्वामींना आपण घरात प्रतिष्ठित करत नाही, स्वामींची प्रतिष्ठापना आपण करत नाही, तर लक्षात घ्या, ब्रह्मांड नायकाची इच्छा असते. स्वामी समर्थ महाराजांची, ज्यांना आपण परब्रह्म म्हणतो, त्या भगवंताची इच्छा असते म्हणून या सगळी गोष्टी होतात. महाराजांचं लक्ष असतंय म्हणून आपण त्यांची सेवा करू शकतो. महाराजांची इच्छा असते म्हणून आपण त्यांना देवाऱ्यात बसवू शकतो. महाराजांची इच्छा असते म्हणून आपण नित्य सेवा करू शकतो. लक्षात घ्या, ब्रह्मांड नायकाने ठरवलंय की कोण माझा भक्त होणार, ब्रह्मांड नायकाने ठरवलंय की कुणाचा उद्धार होणार, म्हणून आणि म्हणूनच आपल्याकडून या सेवा घडतात. लक्षात घ्या, करता करविता देता न्याय करता सगळं स्वामी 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 आहे. महाराजांनी ठरवलंय म्हणून सेवा करतोय. हे वाक्य आयुष्यभर डोक्यात ठेवा. कधीही गर्व, कधीही ईर्ष्या, कधी दंभ मनात येऊन स्वतःची सेवा वाया जाणार नाही. श्री स्वामी.